आज सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, प्लस रात्री झोपल्यानंतर स्वप्नातसुद्धा मला कामच दिसत होतं. म्हणजे इतकं काय काय झालं, हे सगळंच तुम्हाला शेअर करायला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच दिवस झाले मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी ही शेअर केली नाही. मी खूप वर्षापूर्वी शेअर केली होती आणि खूप इझी आहे. सगळे भाज्या मी अशा कट करून घेतल्या आणि कुकरमध्ये 5 शिट्ट्या मारून घेणार आहे. त्यामध्ये बीटरूट हे मस्ट आहे, कारण त्याच्यामुळे कलर खूप सुंदर येतो. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकून छानपैकी 5 शिट्ट्या मारून घेऊया. आणि <laughs> ॲक्च्युली मला खूप लोकांसाठी करायचं होतं, पण काय झालं ना की यार फेस्टिवल आणि त्यामुळे होत नाही. मग आता ते झाल्यानंतर 5 शिट्ट्या झाल्या. एका मोठ्या कढाईमध्ये बटर आणि तेल सगळं छान टाकलं, जिरा मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हता. कांदा टाकला आणि त्यानंतर अद्रक आणि लसूण चेचून घेतलेलं टाकलं, लाल मिरची पावडर, कोल्हापुरी मसाला, त्यानंतर आपलं छानपैकी पावभाजी मसाला. कोल्हापुरी मसाला नसेल तुम्ही स्किप करू शकता, कुठलाही लाल मसाला टाका, पावभाजी मसाला टाका, हळद मीठ टाकून छान फ्राय करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर मी टाकलं आहे बारीक चिरलेला आपला शिमला मिर्च आणि टमाटर. तर शिमला मिरची शिजताना टाकू नका, अशीच टाका, खूप छान चव येते. तर हे बघा तुम्ही छान बघू शकता भाजीला एकदम मस्त, म्हणजे सॉरी जी ग्रेव्ही आहे त्याला छान तेल सुटलेलं आहे. मग हे कुचकरून घेतलेलं जे भाजीपाला आहे पावभाजीसाठी ते छान असं मॅश करून घेतलं. तुमच्याकडे मॅशर असेल मॅशर नाही करा, माझ्याकडे मॅशर नाही आहे. तुम्ही पाहू शकता जरासं पाणी टाकलं आहे वरून कुकर धुवून आणि मस्तपैकी पावभाजी माझी जबरदस्त तयार झालेली आहे. खावा मस्तपैकी. त्यानंतर वैशूचा वाढदिवस म्हटल्यानंतर आज तिच्याच आवडीचं सगळं होणार होतं. छान तिने देवपूजा केली, आंघोळ वगैरे झाल्यानंतर तिचं औक्षण करून घेतलं आणि बघता बघता मॅडम 10 वर्षाच्या झाल्या, कधी कळालंच नाही. आणि हां, बाय the way तिचा स्वभाव मी तुम्हाला सांगते, हां, ती तुम्हाला दिसते खूप शांत, पण ॲक्च्युली ती शांत नाही आहे. म्हणजे तिचा स्वभाव ना ॲक्च्युली माझ्यासारखाच आहे आणि माझा स्वभाव थोडासा ना माझ्या आईसारखा आहे. म्हणजे पटकन, म्हणजे जे कोणी आपल्याला प्रेम करत असेल किंवा जीव लावत असेल आपण त्याला किती पण काय करून, ज्यांनी आपल्याला त्रास दिला किंवा ज्यांनी आपल्याबरोबर कुचकापणा वागला ना, आम्ही एकदम म्हणजे बेधडक तोंडावर बोलतो. मग त्यासाठी ना माझा स्वभाव बऱ्याच लोकांना कडू पण वाटतो आणि बरेच लोक माझा स्वभाव ओळखून आहे की मायाळू पण मी तेवढीच आहे. सेम माझी वैशू तशीच आहे आणि एखादी गोष्ट तिला आवडली ना तर ती खूप जिद्दीने करते. त्याचा अनुभव खूप आहे मला, म्हणजे तिला काहीही आवडू दे ती करते म्हणजे करतेच.
हे माझ्या फ्रेंड्ससाठी आणि हे टीचरसाठी.
दाखव फ्रेंडसाठी, टीचरसाठी कोणते घेतले?
हे स्ट्रॉबेरी फ्लेवर आणि हे ऑरेंज फ्लेवर आहे.
हे टीचरसाठी घेतलंय
आणि हे सगळ्यात फेवरेट टीचरला देणार आहे.
<laughs> हे फेवरेट टीचरसाठी डेअरी मिल्क. ओके.
आणि हे नॉर्मल.
आणि हे एक्लेअर्स चॉकलेट आहे याच्यामध्ये. हां हां, ओके. एक्सायटेड आहे का? अच्छा, बरं मला सांग, आज तुझ्या स्कूलचा शेवटचा दिवस आहे, मग दिवाळीच्या सुट्ट्या लागतात, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त.
भारी वाटतंय?
आजीकडे जाणार मी.
आजीकडे जायचे आणि काय करणार?
दिवाळी भरणार.
रुद्रमासोबत.
रुद्रमासोबत. So cute. माझ्या बाळाचा शाळेचा आज शेवटचा दिवस होता आणि बाहेर येताना त्याला ना दरवाजा लागला गेट याचा शाळेचा, तर मला थोडंसं वाईटच वाटलं. मग मी त्याला उचलून घेतलं. बेसिकली त्या बाळाची पण चुकी नव्हती दुसऱ्या, पण ठीक आहे आता चुकून होतं. पण मग याला एवढी क्यू आली ना शिवचरणची, मी त्याला उचलून घेतलं, खूप वेळ त्याला जवळ घेतलं, जवळपास अर्धा एक तास मी त्याला जवळ घेऊनच बसले होते, कारण मला ते खूप हर्ट झालं. त्याचं ते फुटेज मी नाही टाकू शकत, कारण तुम्हाला पण ते बघून खूप त्रास होईल. तर मंडळी, माझ्याकडे एक सुंदरसा कॉम्पॅक्ट असा किचन सॉरी मिक्सर आलेला आहे, जो की माझा शॉर्ट व्हिडिओसाठी प्रमोशनल व्हिडिओ आहे. तर त्याचा मी अनबॉक्सिंग करणार आहे. प्लस प्रमोशनल व्हिडिओ जरी असला तरी ते प्रोडक्ट आपलेच असतात, because आम्ही ॲडव्हर्टाईज त्याची करतो म्हणून. ऑलरेडी माझा मिक्सर तुम्ही बघितला आहे किती खराब होतो, किती काय काय होतं मंडळी. तर आता हा खूप सुंदर आहे आणि दिसायला इतका भारी आहे ना तो. तर मी ही अनबॉक्सिंग तुमच्या समोरच करणार आहे आणि ह्याचा जो शॉर्ट व्हिडिओ असेल, जी स्टोरी मी क्रिएट करेल ती माझी स्वतःची स्टोरी असते, परंतु त्याची स्क्रिप्ट भयानक लेवलला मोठी असते, ती मला ब्रँडला पाठवावी लागते, मग त्याचा अप्रुव्हल घ्यावा लागतो आणि मग त्याच्यामध्ये 10 चेंजेस येतात. तर एनिवेज, आपण आता ही अनबॉक्सिंग करूया. ओ शिट, मला आता लक्षात आलंय की स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं होतं की मला ड्रेस चेंज करायचा आहे, का तर ह्या कलरचा ड्रेस हवाय किंवा व्हाईट कलरचा. ब्रँडचा लोगो व्हाईट आणि ब्ल्यू आहे. माझा इतका मूड गेला ना, मी काय सांगू. ह्या लोगो बरोबर मॅचिंग जायचं होतं, तर त्यांनी सांगितलं की घरामध्ये जोडे ही ब्ल्यू आणि ऑफ व्हाईट, because blue आणि व्हाईट हा ब्रँडचा लोगो आहे. तर मी काय केलं, हा ऑफ व्हाईट वन पीस दाखवला, because मी हा कधी घातलेला पण नाहीये. तर हा मला खूप आवडतो. मी म्हटलं की हा वन पीस वेअर करेल, बट नाही, त्यांना मी हा ब्लू दाखवला, त्यांना हा पण नकोय. त्यांना हा दाखवला, हा ऍक्च्युली ब्लू नाही बट हा पर्पलमध्ये जातोय, तो पण नकोय. म्हटलं हा वन पीस तरी सिलेक्ट करतील, तो पण नकोय. मग मी त्यांना हे दोन दाखवले, त्यांनी डायरेक्टली ही साडी सिलेक्ट केली जी मला आता ऍक्च्युली घालायची नव्हती, कारण या मिक्सरच्या व्हिडिओला एवढी हेवी साडी कोण घालते, शिट. पण शेवटी काय, पैसा आणि प्रोडक्ट मॅटर करते. <laughs> चला मी चेंज करते, वैशूचा वाढदिवस पण आणि सगळ्याच गोष्टी करायच्या. फेस्टिवल सीझन आहे आणि त्यामुळे आमचे प्रमोशनचे कामं एवढे आहेत ना की जवळपास सण आले आणि हे सण आम्ही साजरा कसा करायचा मला खरंच कळत नाही. बॅक टू बॅक काम आहेत. तर मी पटकन करणार होते, म्हटलं शूट करून घ्यावं ते मिक्सरचं, पण ते नाही जमलं का तर त्यांना ते ड्रेस कोड हवा होता, प्रॉपर तयार व्हायला हवं होतं. मला वाटलं की आहे ड्रेस छान घातलेला त्याच्यातच शूट करू, पण नाही, त्यांच्या स्क्रिप्टमध्ये ड्रेस कोड हवा होता. तर मी ते बाजूला ठेवलं, म्हटलं पहिला गोष्ट वैशूच्या वाढदिवसाला प्रायोरिटी देऊया. हे प्रमोशनचे कामं वाटल्यास तर रात्री जागून करू, नाही तर उद्या पहाटे उठून पटकन करू, कारण की उद्या पुण्याला पण जायचं आहे. तर डेकोरेशनचं मी एकटीने करायचं म्हणजे मला ॲक्च्युली मला सवय आहे सोडा, आणि मी आता फक्त वैशूचा आणि शिवचरणचाच वाढदिवस जरा चांगलाच करते. बाकी मी पूर्वी सचिनचा करायचे, पण आता ते पण करत नाही. आता त्याच्या वाढदिवसाला आम्ही देवाला जात असतो, कुठल्या तरी तीर्थस्थानालाच जातो. तुम्ही पाहिलं असेल त्याच्या प्रत्येक वाढदिवसाला कधी सोमनाथला तर कधी महाकालला, असं आम्ही कायम जात असतो. तर घरातलं हे सगळं आवरून घेतलं. वैशूच्या वाढदिवसानिमित्त मला गंगेवर जायचं होतं, पण ते पण जमलं नाही, कारण तिची परीक्षा होती आणि संध्याकाळी सेलिब्रेशन होतं. तर गंगेवरती आता दिवाळी झाली की मी जाऊन येणार आहे. खूप दिवस झाले गेले नाही, मला थोडं मिसिंगच वाटतंय. तर सगळं डेकोरेशन झालेलं आहे, एकदम स्वीट आणि सिम्पल केलं आणि मुद्दामूनच असं जास्त झॉन्की पॉन्की नाही केलं, because वैशूला पण जास्त काही आवडत नाही. बघता बघता 7:30 वाजले, तिच्या मैत्रिणी येणार होत्या, 8चा टायमिंग दिला होता.
ए वैशू, बस बाळ.
आणि जशा मैत्रिणी आल्या तसं शिवचरण इतका एक्सायटेड झाला. आणि शिवचरणचा हा ड्रेस मी झुडिओमधनं घेतला आणि खूपच सुंदर क्वालिटी आहे ड्रेसची. तर ॲक्च्युली दिवाळीसाठी घेतला होता, पण म्हटलं जाऊ दे आता ब्लॅक थीम ठेवली आणि बऱ्याच लोकांनी ब्लॅक थीम फॉलो केली.
सगळे बसा, मी केक पिकअप करून येते. हा,
तर मी सांगितलं होतं ज्यांच्या ज्यांच्याकडे ब्लॅक कलर असेल त्यांनी ते घालून या. मग अशा पद्धतीने आता सेलिब्रेशनचं आमचं चाललेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कळवा आणि माझ्या बाळासाठी हॅपी बर्थडे म्हणायला विसरू नका.
जाऊ दे, तू नकोस घालू. हा, हे घे. छोटे छोटे जे आहेत तुला पाहिजे, घालता येईल तुला?
अगं, दुसऱ्यांचे केस विसरताय.
हे मागं पण आहे, घालून घ्या ना. तुटेल तुटेल.
मला नाही घ्यायचं.
दे घालून देऊ तुला?
चिकू, मी घालून घेते चिकू.
पाहिजे तुला? पाहिजे कुणाला पाहिजे? एक काम करते, मीच ते हे करते.
मी जळव का मग?
हा, तू जवळ जवळ
मी जळव.
मी भीती वाटत नाही. आता वरती करा. मला भीती वाटते, अंगावर पडणार.
हम्म?
अंगावर पडलं तर
एक पकडून ठेव, पकडून ठेव. मला बघू दे एकदा.
ते
वैशू, शिवाला खाऊ घाल.
हे ना फुटलं का बाद निघालं.
शिवा,
तिकडं पा, तिकडं.
अहो, ते बेन.
ए नको वैशू, असं नाही करायचं. माझी ढमू दिसते गोड पण आहे डॅशिंग गर्ल आणि मला खरंच कौतुक आहे. आजकाल मुलींनी असंच असायला पाहिजे, गोडसोबत गोड आणि कडूसोबत कडू. आणि ती स्वतः बघती आहे की तिची आई किती स्ट्रगल करते आणि ती नेहमी म्हणते की आई मला तुझ्यासारखं व्हायचं आहे, मला एकदम स्ट्रॉंग वुमन व्हायचं आहे, मला पॉकी गर्ल व्हायचंच नाही. ते पोकी गर्ल का पॉकी गर्ल असतं ना, ते पिंकी पॉंकी, मला तसं अजिबात व्हायचं नाही. लहानपणी ती ॲक्च्युली तशीच होती, pink colour, purple colour, BTS lover, but ती आता तशी अजिबात नाही आहे. आणि ती म्हणते की आई मी तुझं स्ट्रगल बघताय, तू आमच्यासाठी एवढं करतेस, इतकी एकटी सगळं हँडल करते. तर म्हणजे ती एवढी आता हुशार झाली आहे बघता बघता, ती म्हणजे ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीसारखी. आणि तुम्ही बघताय तिचं आणि माझं बॉन्डिंग. इथे वैष्णवीचे काही फ्रेंड्स किती छान एकदम मनोरंजन करत होते ना, किती छान डान्स. आणि मला खूप भारी वाटलं की एकदम कमी वेळामध्ये इथे तिला फ्रेंड्स झाले आणि ह्या फ्रेंड्ससुद्धा माझे फॉलोवरमुळे झाले. मला खूप कौतुक आहे की तुम्ही लोकांनी इतकं प्रेम करतात आणि आज तुमचे मुलं माझ्या मुलांबरोबर खेळतात, मला खूप भारी वाटतं. Thank you so much each and everyone. तर अशा पद्धतीने मी समोसा, केक आणि फ्रुटी आणली होती. मला ॲक्च्युली पावभाजी सगळ्यांसाठी करायची होती, पण खरं सांगते की दिवसभरात त्या गोष्टी शक्यच नव्हत्या.
बर्थडे गर्लची अवस्था बघा कशी झालेली आहे.
आई टोपी घालू.
बर्थडे गर्ल आणि बर्थडे गर्लचं हाऊस. आता हे बर्थडे गर्लच आवरणार आहे.
मी थोडी नाही केलं, मी हे उचलून टाकते माझं, मी उचलून टाकते.
तुझे फ्रेंड्स आले होते, you have to clean this. मला नाही माहिती.
आई आई आई, मला वरती राहून दे ना झोपायला.
तुला झोप आला आणि ह्या कपड्यांना काय लावला?
आई, मला असं मला आवडते सगळं आपण.
स्माइल कर, स्माइल
सगळं आवडते सगळं.
स्माइल.
असं मी सगळं झोपते.
आई, हे तूच नेटपेट घे.
झोपशील आपण अंगाच्या झोपता आता.
काय काय काय?
आपण झोपशील बोलते आता.
आता आपण वरती झोपशील आणि हे साफ कोण करणार सगळं?
हा.
हे साफ कोण करणार सगळं?
माझं पण नाही.
तू नाही करणार?
हा.
मी करू?
हा.
तुला झोप आली मम्मा?
हा.
तुला झोप आली? माझ्या बाबूला झोप आली.
हा.
तर मंडळी, सचिननी वैष्णवीसाठी हे गिफ्ट पाठवलेलं आहे आणि तिला अजिबात कल्पना नाहीये की ह्या मोठ्या बॉक्समध्ये काय असेल. So what you think?
काहीतरी मोठा असेल, कारण जड पण तेवढंच आहे.
मी हेल्प करू? हे हे
रॅपर के अंदर और एक रॅपर.
ओके, दे मी हेल्प करू?
नाही, माझं गिफ्ट.
अगं मी करते ना.
हे काय?
चेक तर कर काय आहे एकदम. Skating. <laughs> Wow,
Thank you so much Baba for skating.
वैष्णवीना स्केटिंग जवळपास 2 वर्षापूर्वी शिकली होती चालवायला. त्यावेळेस तिची ही अशी प्रॉपर स्केटिंग नव्हती, तर फक्त खालचे स्केटबोर्डच, सॉरी, स्केटिंगच होती. तर आता तिला आम्ही चांगल्यातलं घेतलं आहे जरा, म्हटलं असू दे, जरा प्रॉपर शिक. आणि हे जे घाण दिसत आहे ना तुम्हाला, तर मला संध्याकाळीच एक प्रमोशन आलेलं आहे फ्लोअर क्लिनर्स आणि नशिबाने <laughs> म्हणजे बरोबर टायमावर आलं. बाय the way, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करताना हाईप नक्की करा. Okay, bye, thank you.